धुळे तालुक्यातील नेरगावसह परिसरात रब्बी कांदा लागवडीसाठी शेतकऱ्यांची धडपड सुरू आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांकडे पाणी उपलब्ध झाले आहे अशा शेतकऱ्यांनी रब्बी हंगामातील कांदा लागवडीसाठी धडपड सुरू केली आहे. यावर्षी मुबलक पाणी असले तरी खराब हवामानामुळे तुलनेने कांदा उत्पादन क्षेत्रफळात मोठी घट दिसून येत आहे. मात्र रब्बीच्या क्षेत्रात मोठी वाढ झालेली आहे. तसेच यंदा पाझरा नदीवरील अक्कलपाडा प्रकल्प देखील क्षमतेने भरला आहे. यामुळे रब्बीच्या क्षेत्रफळात मोठी वाढ झाली आहे. भुसार गहू, हरभरा पिकातून हवा तेवढा मिळत नाही. परिणामी किमान पंधरा ते वीस रुपये कांद्याला प्रति किलो भाव मिळाला तरी भुसार पिकाच्या मानाने हाती उत्पन्न चांगली येत असते, असे येथील कांदा उत्पादक शेतकरी सांगतात. मात्र यासाठी मुबलक पाण्याची आवश्यकता असते. तसेच नेर येथील महालकाळी, पाची, वड, घोगरा, बल्ला, गण्या, देव, नूरनगर अशा अनेक शेतशिवारात कांदा लागवड करताना यावर्षी शेतकरी वर्ग दिसत आहे. तसेच अक्कलपाडा धरणाच्या पाटचाऱ्यांना सोडलेले असून शेतकरी वर्गाने देखील कांद्याची रोपे मोठ्या प्रमाणात आपल्या शेतामध्ये टाकलेले असून यावर्षी देखील जोमात कांदा लागवड सुरू आहे. तसेच कांदा हे सर्वात जास्त पाण्याचे पीक आहे. यामुळे विहिरीच्या जलस्रोताचा अंदाज घेऊनच या नगदी पिकाची लागवड केली जाते. यासाठी सुमारे दोन महिने आधीच शेतकऱ्यांनी त्यासाठी लागणारे रोप टाकले होते. साधारणतः दोन महिन्यात रोप तयार होत असते आणि त्यानंतर लागवड केली जाते. मात्र खराब हवामानामुळे पाहिजे तसे रोप तयार झाले नाही. दरम्यान कांदा हे नगदी पीक आहे, मात्र बाजारभाव मिळाला पाहिजे. मात्र किमान तीस रुपये किलो तरी भाव मिळाला पाहिजे. कांदा खरीप व रब्बी दोन्ही हंगामात येणारे पीक आहे. खरीपात लाल तर रब्बीत फिकट लाल रंगाचा कांदा नेरसह परिसरात मोठ्या प्रमाणात लागवड केला जात आहे. M D T V news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे, नेर.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या एम डी टी व्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.